लंचमध्ये एक स्पेशल receipe आहे, ती आमची अहो तुम्हाला दाखवणार आहे. तर मस्त गरमागरम असे झालेले आहेत सुरणाचे काप, एकदम क्रिस्पी झालेले आहेत आणि टेस्टही तर खूपच छान असणार आहे. कलरवरूनच दिसत आहेत आणि मुलांना पटकन देऊन बघते आता. नमस्कार मंडळी, सुप्रभात. होम मेकर विदू vlog या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आहे रविवार, सगळ्यांचा आवडता आणि लाडका दिवस. आज काही स्पेशल नाश्ता असणार नाही आहे, पण लंचमध्ये एक स्पेशल receipe आहे, ती आमची अहो तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि अजून जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण ते फुकट आहे. लवकरात लवकर मला एक हजार सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहेत, तर त्याच्यासाठी मला सपोर्ट करा. क्लिनिंगचं काम होतं ते मी केलं. त्याच्यानंतर हे आणि ऋषिकेश पण काही फॅन वगैरे पुसण्याचं काम आहे ते करणार आहे. फॅन चकाचक करणं चालू आहे. तिन्ही रूममधले फॅन काढून दिलेले आहेत आत्ता ऋषिकेशच्या पप्पांनी आणि ते स्वच्छ करण्याचं काम चालू आहे.
बाहुबली.
दुसरा एक देऊ का खराब कपडा?
हा दे.
देते हा. ऋषिकेश खरंच खूप मदत करतो हा आम्हाला, अत्यंत मेहनती आहे, है ना बेटा?
हा.
किती राऊंड मारले सायकलचे?
तीस.
तीस. वा वा, क्या बात आहे. मस्त वाटतं ना सायकलवर, हवा येते ना छान.
हा.
तो तो खराब कपडा आहे ना, त्याच्याने पुसून झाल्यानंतर अजून हा एक चांगला कपडा देते मग, याच्याने पण पुस.
हा ठीक.
हा, इथे साईडला ठेवू, ठेवलं तिथे साईडला.
हा.
तिथे नाही मारायला सांगितलं बेटा पप्पांनी, कपड्यावरती मारते लिक्विड आणि मग पुस. हां मस्त. आणि अंगाला नको लावू परत तो कपडा, ते व्हाईट टी शर्ट खराब होतं मग.
नाही नाही.
त्याच्यावरती नको मारू बेटा, कपड्यावरती. आणि जरा हां थोडंसं जोर लाव. हां
प्रेमाने आणि जोराने.
प्रेमाने पण लाव पुसायचं आणि जोर लावून पण पुसायचं, म्हणजे तुटायला पण नाही पाहिजे पण स्वच्छ निघायला पाहिजे असं. वा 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 छान. तुझं झाल्यानंतर मग मला केर काढू दे हां, पटपट आवर आवर. तर आता इथे गरमागरम मस्त पोहे नाश्ता रेडी आहे. भरपूर शेंगदाणे घालून केलेलं आहे, मुलांना खूप आवडतात भरपूर शेंगदाणे घालून. आणि इथे केलेली आहे कॉफी. तर मस्त आज एकदम थिक झाली आहे कॉफी, कारण मस्त दूध आहे ना, दुधाची साय मी काढलेली नाही आहे, एकदम थिक झालेली आहे कॉफी बघा. तर पटकन मुलांना नाश्ता आणि कॉफी देते, कारण काम करून दमलेले आहेत दोघं. तर रेवा काय करते?
दाखवावे.
असं करते.
असं करते, पपई फेशियल करते.
हा.
हम्म, डोळे बंद कर ऋषिकेश, डोळे बंद कर.
डोळे बंद कर.
मी करतो देवा देवाचा.
नाही, मी करते तुला.
या.
ती छान छान करते.
आहे, थंड असतंय, थंड असतंय.
थंडच असणार ना बाबू.
ते मी लावतो.
नाही तर शोषाने लायला खराब करला तू.
अरे दे मला.
बाबू ती लावते ना, छान छान लावते ना.
आ!
अरे वा,
किती छान आहे ग तू, किती प्रेम करते देवा.
ऐ.
बस बस, चला चला बस.
आता मला झालं, आता कर.
तो पप्पाला दे, पप्पाला,
पाणी.
आता तू चेहरा धु बोल, आता तू छान चेहरा धु.
पप्पाला. अरे मला.
मग तू ऐक ना, असं बोल.
तेरा तू.
अरे ऐक ना, आता तू छान चेहरा धु, मग तू गोरा गोरा होणार माझ्यासारखा बोल.
ए तेरा तू.
मग काय होणार दादा, काय होणार?
फे.
फ्रेश होणार.
हा.
फ्रेश.
फ्रेश फ्रेश, अच्छा फ्रेश.
फे फे.
नाही नाही, गोरा होणार ना दादा रेवासारखा.
काय?
काय आणलं पप्पांनी?
मला हेल्मेट आणलं.
हेल्मेट आणलं. माझ्यासाठी आणलं का दादासाठी?
नाही, माझ्यासाठी आहे.
तुझ्यासाठी आहे.
हा, मला घालायला पाहिजे.
अच्छा, मग तू तर सायकल चालवणार ना हेल्मेट घालून?
हा मम्मी.
हम्म, ठीक. असं काढायचं ते. मांडी नीट घाला, मांडी घाला नीट. हा, अरे वा, छान छान. काढा काढा पटकन. अरे वा, आहा, एकदम मस्त आहे ग. घालून दाखव, घालून दाखव लवकर.
हा.
मम्मी.
हा, अरे वा, you look so pretty.
मोये मोये झालं कापला. मोये मोये झालं कापला.
येस.
Hmm, cute. आज आमचे हे बनवत आहेत सुरणाचे काप. तर suran आधी क्लीन करून घेत आहेत ते. चिंच आणि कोकम पण भिजत ठेवू का याच्यासाठी, का लिंबू बस आहे?
तो लिंबू बरोबर.
ठीक.
सर, मैं तुमको गोली मार दूंगी.
एकदम छोटे छोटे झालेले आहेत काप. ते suran ना पाण्यात घातलेले, पाणी काढून घेतलं, स्वच्छ परत धुवून घेतलेले. आणि आता इथे ना याला लिंबू लावायचं आहे. लसूण पण सोलून ठेवला आणि इकडे रवा काढून ठेवलेला आहे. गरम मसाला घेतला, थोडी लाल मिरची पावडर, हां, थोडी हळद, लसूण स्मॅश करून घेते. आमचे अहो शेफ होते. <laughs> एकदम परफेक्शन लागतं त्याला सगळ्यात. मीठ टाकतायत, मस्त मिक्स करतायत मसाला. थोडा बास होईल ना?
हम्म.
मॅरिनेट करून किती वेळ ठेवूया?
पाच मिनिटं.
पाच मिनटं बस होईल. तर आता हे सगळं मॅरिनेट झालेलं आहे आणि थोडीशी वर कसुरी मेथी घातली ना, हम्म, झाकून ठेवलं.
हम्म.
fry पॅन गरम करत ठेवला इथे. तर रवा पण काढून ठेवलेला आहे ताटामध्ये साईडला. मस्त मॅरिनेट झाले ना आता.
हम्म.
हा हा देणार देणार, पप्पा देणार आहेत, पप्पा पप्पा देणार आहेत. हा तुला खूप आवडलं?
हा.
हा ठीक आहे. कशी टेस्ट होती? कशी कशी? Yummy yummy.
सूर्य बाबा बघ.
सूर्य मामा आहे.
आले, तुला दिसत नाही का?
हा दिसतोय. हा सूर्य मामा ना. हो ना, किती सूर्य मामा आहे ना. हा ना. हा चल लवकर, चल लवकर घे प्लेटमध्ये, मग झालं.
झालं द्या.
हम्म, फक्त हेच नाही, वरण भात पण खायचा.
दे. प्लीज पप्पा द्या.
हम्म. घे, मज्जा करा. दादा बरोबर टेस्ट कर. चल, काय बनवलंय?
suran.
टेस्ट गरम आहे.
हम्म.
असं फुफू कर ना.
अब तुमच्या ह्या
हम्म. अरे तसं नाही करायचं बेटा, रवा नाही काढायचा त्याच्यावरचा.
मला आव- आवडतं नवा.
हा ना, आवडतो ना. हम्म, कशी आहे टेस्ट?
मस्त आहे.
हम्म.
मला पण मला पण पाहिजे ते.
गरम आहे.
हा ना, हा दादा देणार ना तुला. दादा भरव तिला.
मला मोठं वाला पाहिजे.
मोतो आला दे तिला.
फुफू करून खा.
मला
हम्म.
हम्म, तो
नाही. अरे नाही आहे, गरम नाही आहे बेटा, खा आता, खा आता.
खूप गरम आहे.
कसं लागतंय टेस्ट?
काय?
तिखट आहे?
छान छान आहे.
तिखट नाही आहे?
नाही.
वा वा, आवडलं लेवाला.
हा.
आता आ- भात आमटी बरोबर खायचा,
नाही, मला बस मध्ये.
नुसतं खायचं.
हा.
ठीक आहे. तर सुरणाचे काप इथे तयार झालेले आहेत बघा, मस्त एकदम कुरकुरीत झालेले आहेत. ऋषिकेश आणि रेवाला तर खूपच आवडलेले आहेत. तर मस्त गरमागरम असे झालेले आहेत सुरणाचे काप, एकदम क्रिस्पी झालेले आहेत आणि टेस्टी तर खूपच छान असणार आहेत. तर आत्ताच तिन्ही संध्याकाळ झाली आहे. माझा देवाला दिवासुद्धा लावून झालेला आहे आणि देवळात आता आरतीसुद्धा होत आहे. तुम्हाला घंटानाद ऐकू येत असेल. तर आता आम्ही निघालो आहोत, थोडं बालाजीच्या देवळात पण जायचं आहे आणि काही भाजी वगैरे आणायची आहे, कोथिंबीर वगैरे, दळण टाकलेलं आहे ते घेऊन यायचं आहे. ते घेऊन येते, त्यानंतर बोलते तुमच्यासोबत. काय खाणार तू?
मी ते खाल्ले.
काय खाणाले?
ते.
काय ते? हम्म.
ते मला.
ए, तू हेल्मेट घातलं, तू गाडी चालव ना आता.
आले.
तू मला डबल सीट नेणार ना?
हा.
नक्की?
हा.
आईस्क्रीम नाही अच्छा, डालने का क्या?
छान छान.
वीद कुवीद करीद लाले उल्हास वर जंगास केद विद
तुम्हाला कळलं का हे काय म्हणते? ती म्हणते श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे. शब्द नाहीये, टोन तीच आहे फक्त, है ना?
की विद
आणि काय खाती तू? काय खातेस?
के
कोणी दिलं?
बाप्पा इथे.
बाप्पाचे प्रसाद. अच्छा, तू खा ना. आणि ऋषिकेशला जरा झाले पित्त, तर त्याचा मूड खराब आहे ना बेटा, है ना?
मम्मी हे घे माझे बघे.
कसा बघतोय तर जरा वेळ पडले पडायला सांगितलेलं त्याला, मग आता त्याला ओवा वगैरे दिलं.
मम्मा हे घे.
तर म्हणलं प्रसादाचे केळे तरी खा, तुला बरं वाटेल, है ना बेटा? बरं वाटतंय का आता?
आजचा व्हिडिओ कसा आवडला तुम्हाला?
हम्म
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हम्म thank you.
Thank you.
Video पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.
किती छान म्हणते रेवा, आहे ना? खा प्रसाद खा.